सुप्रभात मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर हे बघा आमचं सीताफळाचं झाड, खूप जुनं झाड आहे, त्याला खूप सीताफळ आलेले आहे. तर मग आता हे जे एकाला डोळा पडलेलं दिसलं तर मग साहेबांना म्हटलं काढूया आपण. हे बघा, हे बघायला ना, हे असं पिंक पिंक झालेलं आहे ना, आता हे पिकणार, 2-3 दिवसात पिकणार.
अजून कुठलं ते का?
ते नाही, तिकडे नाही, म्हणून हे काढून घेतले. आता इकडे पण आहेत वर, ही फांदी काढायची. थांबा खाली वाकूया, हे इथे आपण ठेवूया.
हे ना.
थांबा फांदी मी वाकवते, मी फांदी पकडते म्हणजे मग काढता येईल. खूप सीताफळ आहे पण सगळी कच्ची कच्ची आहेत. तर आपल्याला जे दिसते आपण ते काढून घेऊया खाली. हे बघा, हे हे बघा इथे इथे, हां तेच. बघ किती छान आहे, मोठे मोठे आणि खूप असे गरेदार सीताफळ आहेत. भरपूर सीताफळ आलेत, खूपच आहेत, पण सगळे वर आहेत आणि कच्चे आहेत, काही काही पिकलेले दिसत नाही. थोडंसं जरी असं पिंक पिंक दिसलं ना तर मग काढता येतं आहे. आहेत पण सगळे कच्चे आहेत. ते वर पण ते पण कच्चंच दिसतंय. खूप आहे त्या फांदीला, अडचण येते ना, ते लाकडं टाकलेली अडचण येते. छान सीताफळ आहेत सगळे, पूर्ण सीताफळांनी भरले झाड. एका तिकडे पण त्या फांदीला, आणि इथे विहीर आहे, विहिरीच्या तिथे त्या साईडचे तर काढताच येत नाही, ते विहिरीतच पडतात. आता ही जी साईडची ती जिथे जिथे हात पुरेल ते आपले काढायचे. हे बघा
बंद कर, दुसरा काढ.
सगळे सीताफळ मस्त आहे. तर आपण बघूया अजून कुठे काय दिसत आहेत का सीताफळ. हे बघा गुलाबाची फुलं मी झाडाची तोडली. हे सीताफळ काढताना फांदी तुटली माझ्याकडून. हे गुलाबाची फुलं ह्या झाडाची आपल्या, हे बघा खूप छान गुलाब. आणि मी ती मुंबईला त्याची फांदी लावली का एकदाच फुलं आलं, परत फुलंच आलं नाही. आणि याला इतक्या कळ्या येतात, इतके फुलं येतात. कोणते इकडं विहिरीजवळ असल्यामुळे कोण येत नाही ते बघायला. हे केळीचं झाड आहे हे ना, हे बघा एक कोका आलेला आहे ते, आणि इकडे केळी आलेली. पकडा बरं.
हे काही वाघाची पावलं आहे का कुत्र्याची काय माहिती. इकडे आहे ना बिबळे वाघ आहे. हे बघ, इथं पावलं दिसत आहे. हे बघा, हे बघा, हे ना पंजे दाखवा नाही बघ. हे बघा वाघाचे पंजे. हे बघा इथे एक आहे, असा जातो ना तो. हे आता हे ओलं आहे ना, त्याच्यातून उमटले. हे वाघाचे पंजे आहेत. हे बघा मोठा वाघ आहे. इथे एक पंजा आहे, तिथे एक पंजा आहे, असा मोठा आहे. इकडे आहे ना बिबळे वाघ आहेत. म्हणजे हा रात्री येऊन गेला असेल आज रात्री. इथे येतात ते. बघा ही लाल कलरची केळी आहे. केरलाची वाटतात नाही का? केरलामध्ये असतात ना अशी लाल कलरची, केरळची आहे वाटते.
बहुतेक.
हां, हे बघा आता ती खूप मोठा घड आहे हा. आता हळूहळू हळू तो उमलतो. केरळची केळी. आणि हे गुलाबची फुलं बघा किती सुंदर आहे, किती कळ्या येतात ह्याला आणि तसेच गळून जातात. खूप कळ्या येतात. आणि मुंबईला लावलं आहे एकच आपलं ते कसं तरी आलं आहे, पण त्याला पण आहे ना फुलंच येत नाही. इथे आले फुलं, किती छान गावठी आहे, खूप छान सुगंध येतो. गावठी गुलाब आहे. बघा. खूप छान आहे. हे पेरूचं झाड आहे, त्याला पण पेरू आहे बघा तिकडे. तो बघा पेरू, तिकडे जाऊया काढायला. तिथे जाते काढायला. तिथे पेरू आहे, खाली पेरू आहे, चांगला आला. मी जाते घेऊन येते. इथे ठेवते गुलाबची फुलं आणि ते सीताफळ आणि पेरू घेऊन येते मी. दिसला होता ना आता? इकडे इकडे हा बघा इथे. आता सीताफळ बघूया कुठे भेटतायत का.